नमस्कार, आज आपण असा एक उपाय पाहणार आहोत ज्याच्या माध्यमातून आपलं जे काही काम आहे ते लवकर पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या कानावरती, आपल्या घरामध्ये, आपल्या बाहेरून खूप छान गोष्टी ऐकायला मिळणार आहेत. आणि हा उपाय मी अनेकांना सांगितला, मी देखील हा उपाय करतो आणि याचा फायदा जो आहे तो मला खूप जास्त झालेला आहे. दररोज तुमचं जे काही दिवसभराचं म्हणजे दिवस सुरू होण्यापूर्वी जी काही पूजा अर्चा असते ते तुम्हाला करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हातामध्ये थोडीशी साखर घ्यायची आहे आणि देवापुढे तुम्हाला हात जोडायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझं जे काही काम आहे ते लवकर पूर्ण होऊ दे, ते व्यवस्थित पूर्ण होऊ दे. माझ्या कानावरती दशदिशातून फक्त चांगल्या गोष्टी येऊ दे, मला चांगल्या गोष्टी माझ्या वास्तूमध्ये ऐकायला मिळू दे. आणि त्याचबरोबर तुम्ही काही इंटरव्ह्यू दिला असेल किंवा तुमची काही एक्झाम असेल तर त्याचा जे काही रिझल्ट आहे, जेवढा मी अभ्यास केला आहे, जो इंटरव्ह्यू दिलेला आहे तो व्यवस्थितपणे पार पडू दे, त्याचा चांगला रिझल्ट मला येऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जे काही सांगायचं असेल देवाला ते सांगायचं आहे, या युनिव्हर्सला सांगायचं आहे. जी लोकं देवाला मानत नाहीत किंवा ज्या लोकांना फारसं विश्वास नाही आहे त्यांनी हात जोडून युनिव्हर्सला सांगायचं आहे की माझं जे काही काम आहे अडलेलं ते पूर्ण होऊ दे म्हणून. आणि अशी प्रार्थना करून झाली का तुम्ही ती साखर जी आहे ती दरवाजाच्या बाहेर आणि खिडकीच्या बाहेर थोडी थोडी बाहेर टाकायची आहे. याच्यामुळे होईल असं की तुमच्या कानावरती लवकरच चांगल्या ज्या तुम्हाला हव्या हव्या अशा आहेत त्या गोष्टी पडतीलच, पण त्याचबरोबर तुमची अडलेली कामं देखील पूर्ण होणार आहेत. कोणताही मंत्र म्हणायचा नाही आहे, कोणत्याही प्रकारचं तुम्हाला कुठल्या देवाची उपासना करायची नाही आहे. या ठिकाणी आपण जी उपासना करतो आहे ती उपासना आहे युनिव्हर्सची. कारण की ह्या निसर्गाला, ह्या युनिव्हर्सला, ह्या विश्वाला आपण जे काही देतो त्या गोष्टी आपल्याला परत मिळत असतात. ही गोष्ट तितकीच खरी आहे. जर आपण या युनिव्हर्सला सांगितलं की मला सगळ्या चांगल्या गोष्टी मिळू दे तर आपल्याला चांगल्या गोष्टी मिळणार आहे. त्याचबरोबर आपण युनिव्हर्समध्ये, या विश्वामध्ये, या निसर्गामध्ये जर थोडी थोडी साखर टाकली तर तोच गोडवा आपल्याला परत मिळणार आहे. कारण की आपण दुसऱ्यांना जे काही देतो त्याच गोष्टी आपल्याला परत मिळत असतात. हा तर विश्वाचा, सृष्टीचा नियम आहे. म्हणून आपण एखाद्या व्यक्तीला जर समजा काही वाईट बोललो तो देखील आपल्याला वाईटच बोलणार आहे, पण आपण त्या व्यक्तीला चांगलं बोललो तर देखील तो देखील आपल्याशी चांगलंच बोलणार आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला जाणवेल की आपल्याला चांगल्याच गोष्टी ऐकायला मिळत आहेत, आपल्या कानावरती खूप काही छान गोष्टी येत आहेत आणि त्याचबरोबर आपली अडलेली कामं जी आहेत ती पूर्ण होत आहेत. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण एखादं काम हाती घेतो, ते अर्ध्यापर्यंत येतं आणि ते काम जे आहे ते आपण पूर्ण करू शकत नाही. तर ह्या उपायामुळे ते काम 100% पूर्ण होणार आहे. किती दिवस उपाय करायचा आहे तर तुम्ही असं ठरवू नका.
की 21 दिवस, 40 दिवस दररोज करा, कारण की आपलं कोणती ना कोणती कामं ही अडलेली असतातच. त्यामुळे जर एखाद्या कामाला 50 दिवस लागणार असतील तर ते तुमचं काम 30 दिवसामध्ये होईल, एवढी मात्र खात्री आहे या सगळ्या उपायाच्या माध्यमातून. हे उपाय म्हणजे एका अर्थाने लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे. आपल्या मनामध्ये ज्या काही गोष्टी असतात त्या आपण निसर्गाला सांगितल्या किंवा त्या गोष्टींचा वारंवार विचार केला तर निसर्ग देखील त्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आपल्याला मदत करत असतं. कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही आहे, कोणत्याही प्रकारची याच्यामध्ये विद्या नाही आहे अशी वाईट विद्या की ज्याच्या माध्यमातून ह्या गोष्टी आपण करणार आहोत. तर अतिशय सात्विक, शुभ, देवांना देखील हवी हवीशी किंवा आपण निसर्गाचा आभार मानतो, निसर्गाला thanks बोलतो, अशा प्रकारचा हा उपाय आहे आणि हा उपाय अतिशय प्रभावी आहे. लहान मोठे कोणीही हा उपाय करू शकतं. आपण जेवढी मेहनत केलेली आहे तेवढं फळ आपल्याला मिळणार आहेच आणि तेवढं फळ आपल्याला मिळावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा उपाय आजपासूनच करायला सुरुवात करा. यासारखे अनेक उपाय आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण स्वतःला खूप डेव्हलप करू शकतो. ते दैवी उपाय असतात आणि असे उपाय आपण करतो अशातला भाग नाही आहे, मोठे मोठे व्यक्ती देखील करतात, मोठे मोठे बिझनेसमन देखील करतात. पण यूट्यूबवरती या सगळ्या गोष्टी सांगणं तितकंसं शक्य नसतं. यासाठी आम्ही 3 दिवसाचा डिवाईन एनर्जी कोर्स घेऊन आलेलो आहे, जो अत्यंत कमी फीजमध्ये आहे. अनेक लोकांनी एनरोल केलेला आहे. आपण ह्या गोष्टी केल्यानंतर आपल्याला जाणवतं की ह्या जगामध्ये डिवाईन दैवी ऊर्जा काहीतरी आहे आणि याच्या माध्यमातूनच आपण स्वतःचा उद्धार करत असतो. तर या 3 दिवसाच्या कोर्समध्ये तुम्हाला अशा अनेक गोष्टी पाहायला मिळणार आहेत की ज्याच्या माध्यमातून तुमची अडलेली कामं तर पूर्ण होणार आहेतच, पण त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये जे मनी ब्लॉकेजेस असतात त्याच्यावरही आपण काम करणार आहोत. तर महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एकदा हा डिवाइन एनर्जीचा कोर्स होत असतो. अनेकांनी आजपर्यंत या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, शिकलेल्या आहेत. तर अधिक माहिती हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला फोन नंबर दिलेला आहे, व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की संपर्क करू शकता. पण या व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे ॲग्रेसिव्ह मार्केटिंग नाही की तुम्ही केलंच पाहिजे म्हणून, फक्त तुम्हाला समजावं म्हणून मी ही माहिती दिलेली आहे. बाकी आत्ता आपण जो साखरेचा उपाय पाहिला तो 100% खात्रीशीर आणि तितकाच प्रूफ <laughs> झालेला उपाय आहे. अनेकांना माझ्यासहित फरक पडलेला आहे. तर तुम्ही देखील उपाय करा आणि त्याचा अनुभव घ्या आणि पहा की तुमच्या जीवनामध्ये देखील खूप जास्त छान आनंदाचे क्षण लवकरात लवकर येणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर अजून पण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा, फ्रेश राहा आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.